हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? शुभ सकाळ. सकाळचे 6:15चं टायमिंग असावं, घड्याळ एवढं बघितलं नाही. तर पुन्हा एकदा तुमचे मनापासून आभारी. कालच्या कमेंटसाठी सुद्धा भरपूर सारे आभारी आणि काही तुमचे प्रश्न होते ना, त्याची उत्तरं मी आज देत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा. नवीन असाल, पहिल्यांदा बघत असाल, रोज 3:30ला येणारे माझे व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर सबस्क्राईब जरूर करा. रात्रीच मी सगळी तयारी जी होती, आजचा जो दिवस होता ना माझा, तो कडधान्याचा होता. जसं तुम्हाला मी म्हटले की आलटून पलटून स्वयंपाकाचं नियोजन असतं, म्हणजे कधी पालेभाज्या, कधी डाळी, कधी वरचं आपलं जसं की छोले म्हणा किंवा जसं सोयाबीन बनवते, असे काहीतरी एक दिवस आहेत. माझा चार्ट तर बनलेला नाही, चार्ट आता माझ्या तोंडपाठ झालेला आहे आणि माझे जुने जर व्हिडिओ बघितले तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला चार्ट शेअर केलेला होता. ज्यांच्या आता स्कूल सुरू होतील ना, तेव्हापासून आपल्याला टास्क असतो, सकाळी नाश्त्याला काय करायचं, स्वयंपाकाचं असतं, तर त्याच्यासाठी तो व्हिडिओ जो आहे तो मी शेअर केलेला बघा. नसेल तर मग आपण बनवूया पुन्हा एकदा. बाकीच्या अजून कमेंट होत्या की खडी कशी आणली काय याच्या संदर्भात, तर हो, पुढं जाऊन ना मी नंबर दिलेला आहे, तुम्हाला डिटेल्समध्ये शेअर केलेला आहे. म्हणजे बऱ्यापैकी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंट संदर्भातच मी बोलत आहे. चॉपिंग बोर्ड तर A1 आहे. काल पण मी कमेंटमध्ये उत्तर तुम्हाला दिलेले आहेत. म्हणलं जास्त उत्तरं जर आली तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली बरी. पण ते कागद आहे ना पूर्ण निघालं नाही. मला पण त्या दिवशी गडबड होती, सागर वगैरे येणार होता, टायमिंग खूप झालेलं होतं, त्यामुळे मी अर्धच काढलं. जसं ते गरम ह्याच्यावरती धरलं, पण काय व्हायला लागलं ना, फ्लॅट आहे त्यामुळे ते सगळं आपल्या हाताला चटका मारायला लागलं. बाकीचं कसं हलकं जरी गरम केलं ना तर होऊन जातं. बटाटा कांदा एकाच जागेला बसून ना मी काय करते, जेवढं भाज्यांसाठी कटिंग पाहिजे ना सगळं कटिंग करून घेते. रात्रीच कडधान्य वगैरे सगळी भिजत घातलेली होती, त्यामुळं सकाळी मला सोपं गेलं. उद्या काय करायचं हे नियोजन आदल्या दिवशी संध्याकाळी असावं मी म्हणेन, कारण सकाळी उठून ना ते विचार करण्यात वेळ घालवणं, त्याच्यामध्ये ते काय शोधाशोध करणं, याच्यापेक्षा आपलं कधीही नियोजन जे असेल ते सकाळी पाहिजे आणि संध्याकाळी काय बनणार हे तुमचं दुपारीच ठरलं गेलं पाहिजे. म्हणजे त्याच्यासाठी सांगते, चार्ट जे असतात ना तयार करून ठेवायचे. आता हां, ज्यांना लोड नाही सकाळचा स्वयंपाकाचा त्यांच्यासाठी प्रश्न नाही आहे, त्यांच्यासाठी भरपूर सारा वेळ असतो. पण ज्यांना ना लोड असतो, डबा तयार लागतो, आता उद्या मुलांचे स्कूल वगैरे, तर त्याच्यासाठी नियोजन फार महत्त्वाचं असतं. कमी वेळात आपली कामं योग्य पद्धतीनं कुठलंही टेन्शन न घेता करायचं असेल तर नियोजन, आणि मी डेली ते करते. मसूरची जी भाजी आहे ना ती कशा पद्धतीनं मी करत आहे, सुरुवातीला तर ती चवळी जी होती ती तर लावली आपलं कुकरला, पण मसूर त्याच्यामध्ये काटलेला आहे, कांदा, टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट, सगळे ठरलेले थोडे थोडे मसाले, धना पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीर लाल मिर्च पावडर सगळं घातले. थोडंसं मीठ घातलं, गरम पाणी, एकदम गरम पाणी त्याच्यामध्ये घातलं आणि कुकरला शिट्ट्या द्यायला ठेवलेलं आहे. अशी पण कधी पण तुम्ही अख्खा मसूरची भाजी करून बघा, एकदम साधी सिंपल, कमी वेळेत होणारी, चवीला पण छान लागते, कारण सगळं शिजलं जातं.
पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी, कांदा, टोमॅटो व्यवस्थित मी भाजून घेणार आहे. मी आता चवळी जी आहे ती लपतप बनवणार. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी घातलेला आहे हलकासा बटाटा. बटाट्याने टेस्ट कधी पण वाढते आणि भाजीची क्वांटिटी समजा कमी असेल, जर वाढवायची असेल तर टोमॅटो कांदा वाढवण्यापेक्षा बटाटा एखादा घातला तर भाजीची आपली क्वांटिटी वाढते. त्याच्यामध्ये घातलेले आहेत मी आपले रेग्युलर मसाले, जे आधी पण मी घातले होते थोडे थोडे आणि पुन्हा थोडे थोडेसे घातलेले आहेत. आणि हलकंसं तेच शिजलेलं चवळीचं जे पाणी असतं ना तेच सुरुवातीला टाकून थोडासा मसाला भाजून घेतला आणि त्याच्यानंतर मग चवळी घातलेली आहे. वरून आपला गरम मसाला घातलाय. झाली आपली चवळीची भाजी तयार झाली. इथं खडे मसाले घेतलेले आहेत. चक्री फुल आहे, मोठी वेलची, बारकी वेलची, सोबतच धने आहेत, जिरे आहेत. याच्यामध्ये थोडीशी खसखस, तीळ हे जे सगळं आहे घ्यायचं. माझ्याजवळ जेवढं होतं, जेवढं वर हाताला लागलं तेवढं घेतलं. या उकळीमध्ये बारीक करायला गेली पण झालं नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा ते सगळं काढलं. डेसिकेट कोकोनट थोडंसं घेतलं आणि तो आपला गरम मसाला जो आपण तयार केलेला आहे. पुन्हा कढईमध्ये तेल ओतलं, जिरं मोहरीची फोडणी, कांदा घातलेला आहे आणि जो आपला मसाला जो आपण आता वाटून घेतलेला होता, जो खडा मसाला, तो त्यामध्ये घातलेला आहे. बेसिक मसाले आधी पण आपण सगळे वापरलेले आहे. धणा पावडर, जिरं म्हणजे जिरं, हळद, जे काय असेल ते, कश्मीरी लाल मिरची, त्यामुळे थोडं थोडं घातलेलं आहे. थोडंसं तेल सुटू दिलं आणि याच्यामध्ये जो आपण अख्खा मसूर जो होता, जो शिजवून घेतलेला होता, तो बऱ्यापैकी असाच घ्यायचा आहे. एकदम गीर पण करायचा नाही आहे किंवा असा एकदम मोठा पण नको. कोथिंबीर असेल तर वरून कोथिंबीर टाकायची. झालं, आपला जो काही अख्खा मसूर आहे, चवळे आहे, तयार झाले. मी इथं दिलेले होते जबरदस्तीनं तुमच्या दादाला काजू बदाम जे आहे ते मी सगळ्यांसाठीच भिजत घालत आहे. म्हणजे आता चिऊ असू दे, आरू असू दे, प्रत्येकाला देत आहे. तुमच्या दादाला तर बदामाची लई गरज आहे, गजनी प्रकार चालू आहे. त्याच्यानंतर त्यांना दिलं, कसं ते कॅमेरा सुरू केला, ते खायला घातलं, कारण खात नाही, ड्रायफ्रूट आवडत नाही. पावडरी करून बसले, लाडू बनवून बसले. तुम्ही पाहिलेले माझे जुने व्हिडिओ जर बघितले तर मी त्यांची हेल्थ चांगली राहावी, कारण कष्टाचं काम असतं, म्हणून मी माझ्यापर्यंत भरपूर प्रयत्न केलेले आहेत. पण ते तेवढेच 4 दिवस नखरे, पुन्हा जैसे ते. त्यामुळे आता काय करते, भिजत घालते, का तर पुन्हा आणि चावायला वगैरे वैताग नको. कसं तर दिलं. त्याच्यानंतर ते गेले कामावर, माझं सगळं काम उरकलं आणि त्याच्यानंतर आलेले होते. म्हटलं आज देवघरातली भांडी जी काय आहे ती क्लीन करायची, कारण शुक्रवारचा दिवस होता. आणि शक्यतो माझं आधीपासून जर बघायला गेलं, जसं 13 वर्षातलं रुटीन, तर शुक्रवारचा दिवसच असायचा, असा असायचा की ज्याच्यामध्ये ना मी खूप क्लीन करायची, म्हणजे भांडी असू दे, काही असू दे, बाकी आठवडाभर नाही करत. तुमच्याच कमेंट की रेग्युलर देव असते का, तर नाही, अजिबात नाही. आठवड्यातनं एकदा किंवा जास्तीत जास्त दोनदा व्रतवैकल्य असतील तेव्हा, जसं आता गुरुवार शुक्रवार असतात, तर त्या हिशोबाने अजून पण रुटीन तसंच आहे. रेग्युलर देव घासायचे पण नाही आहेत आणि रेग्युलर फक्त आंघोळ घालायची आपल्या रेग्युलरच्या पाण्यानं. थोडंसं घाई गडबडीत हे केलेले आहेत. तांब्यांचे जे काट आहेत ना ते राहिलेले आहेत. आता त्याला म्हटलं नंतर हे करायचं, कारण तो जो तांब्या आहे तो मी ठेवत नाही आहे. रेग्युलरप्रमाणे सगळं काढलं. आज धनलक्ष्मी कुंचन जो होता ना तो पूजायचा होता. पण हो, सेवा म्हणून किंवा ते जे आपण म्हणतो ना ज्यासाठी आपण मागवलं, किंवा आता मी तर मागवलेलं नाही, मला तर म्हणतात ना आई लक्ष्मी मातेच्या कृपेनं आलेलं आहे, पण त्याची सेवा म्हणून मी नाही करत. पण गुरुवारच्या दिवशी किंवा ते असं म्हटलं जातं की पौर्णिमा वगैरे जर असेल तर त्या दिवशी तशा पद्धतीने करावं म्हणून मी ते करत आहे आणि तेच तुमच्या संग थोडक्यात शेअर करते. बाकीची माझी आधीची जी देवपूजा होती ना ती पहिला आवरून घेतली. म्हटलं ते केल्यानंतर मग शेवटला हे करायचं. जो मंगल कलश होता ना, खाऊची पानं जमलं तर आणतात कधी दादा, जवळच आहे आंब्याचं झाड, कोणी आणून दिलं तर लावते, अन्यथा नाही. मंगल कलश जो आहे तो रेग्युलर तुम्ही माझा पाहिलेला आहे. फक्त तांब्या असतो, त्याच्यामध्ये सुपारी असते, पैसा, अक्षदा, हळदी कुंकू, बाकी खाऊची पानं असो नसो काहीही टेन्शन घ्यायचं नाही. पण ज्यावेळेला तुम्ही पहिल्या दिवशी पूजताय त्या दिवशी मात्र त्या गोष्टी सगळ्या घ्यायच्या, नंतर मग रेग्युलर नाही घेतलं तरी चालेल. मी डेली मंगल कळशातलं पाणी बदलते, डेलीचं माझं असतं. तुम्हाला जर डेली होत नसेल तर मंगळवार शुक्रवार असं करू शकता. आता जे धनलक्ष्मी कुंचन होतं त्यातलं सगळं साहित्य बाहेर काढलं. ते जे तांदूळ आहे ते ताईंनी सांगितलेलं होतं की त्याची खीर वगैरे बनवा, त्यामुळे ते साईडला काढले, दुसरे घेतले. मला माहीत नव्हतं त्या प्लेटमध्ये ना पैसे ठेवायचे असतात, त्यामुळे मी काय केलेलं आहे 10चे 2 कॉईन, 1-1 रुपया असे पैसे घेतलेले. ती जी डिश आहे त्याच्यावरती पैसे आणि त्याच्यावरती मग तो कुंचन ठेवायचा आहे. सुरुवातीला खाली हळदी कुंकू. आता ज्यांची म्हणजे माहिती ज्यांनी ज्यांनी मला दिली त्या हिशोबानं, त्या ताईने जशी माहिती दिली त्या हिशोबानं मी करत आहे. त्याच्यानंतर मग जे निम्म साहित्य आहे त्याच्यामध्ये भरपूर सारं आहे, तुम्ही बघितलं, मला माहीत पण नव्हतं. खूप साऱ्या ताईंकडे जे जे आहे त्याने त्यांनी मला ती वरचेवर वरचेवर माहिती दिली. त्याच्यानंतर एक एक टाकायचं, पुन्हा थोडेसे तांदूळ टाकायचे, पुन्हा थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आणि असं 3 वेळा करायचं. मग मी तिसऱ्या वेळेला आहे ना त्याच्यावरती पुन्हा हळदी कुंकू आणि पुन्हा त्यांनी जी दिलेली फुलं असतात ही बघू शकता चांदीची ती फुलं ठेवलेली आहेत राऊंडमध्ये. तर ताईने जसं सांगितलं तशा पद्धतीने, कारण माझ्यासाठी हे सगळं नवीन आहे. त्याच्यानंतर तुपाचे दिवे लावले. आज म्हटलं शुक्रवार आहे, चला थोडेसे जास्त लावूया, कारण त्या तुपाच्या वाती पण ज्या होत्या त्या ताईनेच मला पाठवलेल्या होत्या, त्या पण होत्या. मी पूजा करून साईडला होते तो पण सागर आलेला होता, चिवून त्याला नाश्ता दिला, कारण याने आज ठरलेलं होतं सुट्टी घ्यायची, गेला होता थोडंसं बाहेर, पण कशाचं काय आणि वेळ मिळत नाही, फक्त जेवताना आणि नाश्ता करतानाच मोबाईल बघायला वेळ मिळतो. दिवसातले फक्त 4 तास झोप, बाकीचं फुल काम, अशा पद्धतीने सागरचं रुटीन आहे. काही नवीन ताई म्हणतात सागर कोण आहे तुझं, तर सागर भाऊ आहे, मी मोठी आहे, माझ्या पाठी सागर आहे आणि सागरच्या पाठी संदीप आहे. मुळात सांगायला गेलं तर मामा वगैरे हे जे आमची पूर्ण फॅमिली जी आहे ना याच्या सगळ्यामध्ये मी फक्त एकटी आहे, एकुलती एक, बाकी सगळी मुलं आहेत. आणि आता जर बघायला गेलं तर आता आम्ही तिन्ही बहीण भावंड यांच्यामध्ये सुद्धा किट्टू एकटी आहे. आता संदीपला नेक्स्ट जे होईल ते मुलगी व्हावी अशी आमची इच्छा आहे. कारण कसं असतं बघा की किट्टू आहे पण ज्याचं त्याला पण एक पाहिजे ना की त्यांना पण राखी बांधणं म्हणा किंवा एक मुलगी घरासाठी हवी. बघूया आता काय होतंय. जो कुंचन आहे ना त्याचं फायनल हे दाखवत आहे मी, अशा पद्धतीनं आहे. आता नवीन ज्या ताई आहेत त्यांनी सांगावं बरोबर आहे का नाही. माझी देवपूजा वगैरे झाले, आता घेते मी चहा, चहा आणि बिस्किट काय तर आपलं खाते आणि पुन्हा आपल्या दिवसभराच्या रुटीनला लागते. आता डायरेक्टली मी भेटेन दुपारी किंवा संध्याकाळी, तोपर्यंत आराम करा, छान राहा, मस्त. काय हे टायमिंग जे होतं हे दुपारचं टायमिंग होतं. सागर आलेला होता जेवायला. सकाळी बनवलेली जी चवळीची भाजी, अख्खा मसूर, सोबत घेतलेला आहे ताक. आता सध्या जर आपण पाहायला गेलं सकाळ संध्याकाळ डेली ताक, भात आहे, चटणी आहे. मामांच्या ज्या चटण्या आहेत ना त्यातली कुठली तरी एक चटणी आम्ही घेतच असतो. आणि हे टायमिंग होतं संध्याकाळचं, जे 6:30 आसपास असावं. दादा आलेले आहेत तुमचे. सकाळपासून मी तुम्हाला आत्ता भेटत आहे, कारण माझं आत्ता सगळं आवरून झालं. जसं आजच्या कमेंटमध्ये होतं की ताई खूप लेट व्हिडिओ आला, खूप वाट बघितली. खरंच सांगते, मनापासून माफी मागते. ह्या घरात आल्यापासून ना माझा वर्कलोड खरंच जास्त झाला आहे. तिथं जे होतं ना त्याच्यातले किती पट हो, माझ्या मते 70 पट तरी वाढलेला आहे इथं तिथल्यापेक्षा, त्यामुळं हे होते. असो, शेरूला तरी काढले बाहेर, कारण का त्याला जेवायला वगैरे घालायचं आहे. किती वाजलेले आहेत? 9, 9:15 वाजलेले आहेत. त्याचं टायमिंग जे ठेवलेलं आहे ते 9, 9:15, 9:30च्या दरम्यान ठेवले. आता त्याला जेवायला घालणार आहे, ही पोरं घालतील, पण त्याच्या आधी ना मी तुम्हाला ट्रॉलीबद्दल शेअर करणार आहे. तर हे सगळे शेरूचे नखरे आहेत, कारण जेवणार होता म्हणून बाहेर घेतलेलं, कारण जेवणाचं मी बाहेरच ठेवलेलं आहे, व्यवस्थित असा जेवतो म्हणून. तर पूर्णपणे असे नखरे दाखवतो असा म्हणजे इमोशनल अत्याचार करतो ना की जणू काही तो खूप नाराज आहे. ट्रॉली आहे ही, ही पूर्ण निघत नाही, वरच्या ट्रॉल्या पूर्ण निघत नाहीत. जर त्या पूर्ण निघाल्या तर अंगावरती पडू शकतात, त्यामुळे वरच्या ट्रॉल्या निघत नाहीत. पण हो, खालच्या ज्या ट्रॉल्या आहेत ना त्या आरामात निघतात अशा पद्धतीनं. सगळ्यात महत्त्वाचा तुमचा प्रश्न की ज्यावेळेला तुम्ही ट्रॉली आत बाहेर करता, फरशीला ओरखाडे खरके वगैरे पडतात का? तर अजिबात नाही, कारण खालच्या साईडला त्याला आहेत व्हीलं, म्हणजे चाकं आहेत, त्यामुळे तुम्ही इझिली आत बाहेर करू शकता. ह्या ज्या ट्रॉली आहेत ना ह्या पूर्ण अशा बाहेर निघतात ह्या. आता सगळ्यांना पडलेला एक प्रश्न म्हणजे काय, तर ह्या ट्रॉल्या बाहेर तर निघतात, ठीक आहे, रेग्युलर तुम्ही व्हिडिओमधून बघता, पण याच्यामध्ये भांडी कशी ठेवायची आणि काढायची कशी? तर इथून जागा आहे, पाठीमागणे, पण आपण काय पाठीमागणं काढणार नाही, हा कडेनं जागा आहे. यामध्ये जर ठेवायचं झालं तर आम्ही अशा पद्धतीनं ठेवतोय आणि काढायचं झालं तर अशा पद्धतीनं. तुम्ही बाहेर काढता तर त्यावेळेला तुम्हाला कळतं की एकदम सोपं आहे. पण मी तुम्हाला खरंच सांगेल, अगदी डोळे झाकून तुम्ही अशा ट्रॉल्या बनवून घ्या. ट्रॉलीच्या पाठीमागं बघू शकता एकदम व्हाईट आणि एकदम स्वच्छ आहे. कारण का तर हे रेग्युलर बाहेर निघलं जातं, रेग्युलर व्यवस्थित आरामात सगळं होतं. काही ट्रॉल्या ज्या आहेत त्या अखंड निघतात बाहेर आणि काही आहेत त्या अशा पद्धतीने. हे बघा, त्या अशा पद्धतीने मोठ्या आहेत ट्रॉल्या, खूप मोठी ट्रॉली आहे ही. याच्यामध्ये आरामात जे काय आपलं आहे ना चमचे, चाकू वगैरे खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या बसलेल्या आहेत. त्यामुळे ते एक टेन्शन नाही आहे की बाबा हे निघतं न निघतं कसं काय. पण वरच्या ट्रॉल्या अशाच कराव्या लागतील. तुम्ही जर वर एक करा, दोन करा, तीन करा, अशाच करा. आणि एक अखंड अशी का केलेलं आहे, मोठे मोठे साहित्य जे आहे, जास्त किरीमिरी जे आहे ते लागत नाही मला, ते याच्यामध्ये ठेवलेलं आहे.
तर असं ज्या वेळेला तुम्हाला काय पाहिजे असेल, ट्रॉली जी आहे ती अशी बाहेर काढायची, कारण आपल्याला कसं वाटतं की आपली रेग्युलर जी ट्रॉली असते फिट केलेली ती इथंपर्यंत आपण असं वडतो आरामात, इथंपर्यंत तर वडतोयच. ही थोडीशी अशी वडायची, या साईडनं वाकायचं आणि घ्यायचं, हे खूप सोपं पडतं. म्हणून समोरच्या साईडला म्हणजे जिथं मी स्वयंपाक करते, आता ही जी साईड आहे ही मी स्वयंपाक करते, तर या भागामध्ये ना होता होईल तेवढं सामान मी जे ठेवलेलं आहे ना ते मोठं मोठं ठेवलेलं आहे, कारण का छोटे छोटे काही भरण्या वगैरे म्हणलं ना आपल्याला काय करावं लागतं, सतत सतत ना पुढं मागं व्हावं लागतं. म्हणून ही एक आणि इथं पण तशीच बसवलेली आहे. हे बघा, भांडी जी आहे ती 2 क्रेट आपण घासून अजून ठेवलेले आहेत, ती हे केलेले नाही आहेत. आणि माझे जुने व्हिडिओ जर बघितले इथं आल्यापासूनचे तर त्याच्यामध्ये कळेल की मी भांडी कशा पद्धतीने लावते. हे पण तशाच पद्धतीने खाली मोठ्या मोठ्या वस्तूंसाठी जागा केलेली आहे, खूप मोठ्या वस्तूंसाठी जागा आहे. माझ्या जर वरची भांडी जर खाली आली तर तुम्हाला कळेल, कारण मी सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईमची भांडी एकदम लावते, पाण्याचा चांगला निचरा होऊ देते त्यामुळं. आणि बस सिंपल अशा आत ढकलून द्यायचे. म्हणजे काय तर परशीला क्रॅक पडण्याचं टेन्शन नाही अजिबात. वरच्या ज्या ट्रॉली आहेत त्या अशा पद्धतीने, ज्याच्यामध्ये रेग्युलर मला सकाळी जो काय लागतो हा आपला मसाल्यांचा पोर्शन आहे तो इथं साईडला केला आहे, जेणेकरून मी जरी इकडं तोंड करून अशी उभारली तर मला हे पण नको आणि हे पण नको, त्याच्यासाठी इथं घेतलेला आहे हा पोर्शन. जो आपल्याला छोटं मोठं सतत उघडावं लागतं ना तो साईडला घ्यायचा, म्हणजे जेणेकरून मी जर इथं उभारली तर या साईडनं मी सगळं घेऊ शकते, म्हणजे कुठेही आपल्याला अडचण नाही. त्याच्याखाली सेकंड ट्रॉली हे अशा पद्धतीने, ही पण फिट आहे, पूर्ण निघते पण फिट आहे, काढता येत नाही ती. ह्या दोन ट्रॉल्या ज्या आहेत त्या काढता येत नाहीत. आणि ही जी ट्रॉली आहे ना ही ट्रॉली मात्र अशी पूर्ण बाहेर निघते. आतमध्ये बघू शकता एकदम स्वच्छ आणि क्लीन आहे, म्हणजे तुम्हाला कुठंच काही घाण दिसणार नाही. आणि याला सुद्धा अशा पद्धतीनं खाली चाक आहेत हे. तर मी किचनमध्ये उभी आहे तर पूर्ण घामानं भिजलेले आहे. असो, आता हे झाल्या ट्रॉल्या आपण किती बनवलेल्या आहेत, इथं 3 आहेत, इकडे एक आहे, इकडे एक आहे, इथे 2 आहेत. हे काय नाही, हे फक्त ओपन आहे, ज्याच्यामध्ये ना मी हे ठेवते भांडी वगैरे, म्हणजे पाण्याची. बाकी इथं काही जास्त एक्स्ट्रा केलेलं नाही. बरेच जण साबण निरमा खाली ठेवतात, हे बघा त्यांना जागेचा प्रॉब्लेम असतो म्हणून ते ठेवतात, त्यांना पर्याय नसतो, ठेवणं गरजेचंच आहे. पण आपल्याला सगळीकडे भरपूर आहे, त्यामुळे मी विचार केला की तिथं नकोच, कारण पाण्यानं सगळं असं म्हणतात ना बाष्प तयार होतं आणि ते सगळं गंज लागो ओलं हो हे ते होतं, त्यामुळे तिथं कुठलंही आतल्या साईडला काही बसून घेतलं नाही. आणि हे जे आहे इथं ओपन ठेवलेलं आहे. पण इथं ना कार्पेंटरमुळं लय डोक्याला ताप झालाय माझ्या. तो काय झाला इथं बघा, पार्टिशन टाकायचं होतं, टाकलेलं नाहीये, डबं तात्पुरतं ठेवलेत. आता काय माहीत कधी करून देतात देव जाणे.
बाकी हे तर पूर्ण सगळं आहे. किचन टूर जी आहे ती मी लवकर देईनच, सगळ्या टूर ज्या आहेत त्या देईनच. ते सगळं होऊ दे. जे आपलं किचन असतं ना ते अशा पद्धतीने असतं ताई. आता यापेक्षा अजून किती मोकळं ठेवायचं. पूर्ण एरिया जो आहे तो रिकामा आहे हा पूर्ण. त्यामुळे रेग्युलर किचन असं असतं. ज्या वेळेला स्वयंपाक करतो त्याच वेळेला किचन जे आहे ते पसाऱ्यानं भरलेलं असतं. साहजिक आहे, कोणाचं पण असतं, असं नाही आहे थोडीच. तर असं आता बाकीची माहिती दादा देतील तुमची. त्या ज्या ट्रॉली आहेत विदाऊट फिटिंग कशा पद्धतीनं लावलेल्या आहेत.
त्या ट्रॉल्या ज्या आहेत ना, खाली त्याला व्हील आहेत, त्यामुळं आपल्या फरशीला खरकं पण पडत नाहीत.
ते दाखवलं मी.
स्क्रॅचेस, खरकं म्हणजे स्क्रॅचेस पडत नाहीत.
हां, पण ते नव्हे, फिटिंग कशा सेट केलेले आहेत फिट?
प्रत्येक साईजप्रमाणे त्याला ट्रॉली बनवलेली आहे.
म्हणजे एक ट्रॉली अखंड पूर्ण.
हां, एक ट्रॉली अखंड, त्याच्यात आतले जे कप्पे आहेत त्याच्या आतल्या आत स्लायडिंग आहे.
हां हां, आतल्यात स्लायडिंग आहे.
हां, म्हणजे अखंड ट्रॉलीच्या आतल्या आत स्लायडिंग केलेलं आहे.
म्हणजे ते सेटअप बनवून घेतले, जसं आपण आता शेड मारायचं झालं आणि कसं खांब वगैरे रवतो, फक्त खाली नाहीये पण कडने आहे फिटिंग सगळं.
हां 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 हां, म्हणजे एक काय समजा हा कप्पा आहे, तर ह्या कप्प्याच्या आतल्यात पूर्ण ट्रॉली एक बनवली आहे, त्याला खाली व्हील आहे आणि बाकीचे ड्रावर आहेत ते त्याच्या आत आहेत, त्याला स्लायडिंगचे हे बसवलेले आहेत.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
अशा पद्धतीने बनवले आहेत का, तर ते अखंड ज्यावेळेस आपण बाहेर वढतो, साफ करता यायला पाहिजे आपल्याला, म्हणजे आत तुमचं कोणताही गंज वगैरे पकडण्याचं काय धूळ बीळ साठण्याचं काही हे नाही, अशा पद्धतीने केलेलं आहे.
हम्म. खडी आहे ब्लॅक ग्रे कलर जो आता घेतलेला होता तो ग्रे कलर जो आहे तो आपल्याला 90 ते 95च्या आसपास बसलेला आहे. आणि बाकीची व्हाईट वगैरे जी अनपॉलिश्ड जेवढी काय खडी आहे आपल्याला ती 55 ते 60.
आपल्याला इथं ट्रान्सपोर्टचा खर्च आपण द्यावा लागतो, ते होम डिलिव्हरी देत नाहीत.
मला वाटलं की तुम्ही 7.5 मध्ये किती दिले टोटली पैसे तुम्ही 125 किलोला?
125 किलोला 7,500 रुपये दिले.
हां, मग ट्रान्सफर त्यातच आहे नाही काय?
आणि नाही नाही नाही, ट्रान्सपोर्टच्या इथं आल्यानंतर मी 700 रुपये दिले.
अच्छा अच्छा, मला माहीत नव्हतं, सॉरी.
तर टोटली आपल्याला जो काय खर्च आहे ट्रान्सपोर्टचा आपला स्वतःचा आहे. आपल्याला ज्यावेळेस आपल्या जागेवर येतं तर ते ट्रान्सपोर्टवाले आपल्याला बिल देतात, त्या बिलावर आपला ट्रान्सपोर्ट खर्च लिहिलेला असतो.
म्हणजे आपल्याला 125 किलो खडी 700 रुपयामध्ये पोचले.
हां हां,
मग बरी बसली की असं जर पार्सल आलं तरी.
600 ते 700 रुपये.